नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाजरीची भाकरी अतिशय सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. बाजरीच्या भाकरीचं पीठ चाळून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी पीठ भिजवत आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पटकन जास्त पाणी घालायचं नाही आहे, तर पीठ एकदम पातळ होऊ शकतं. मी दोन छोट्या छोट्या भाकरी होतील या अंदाजाने पीठ घेतलेलं आहे. तर आणखी यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एकदम घट्ट किंवा एकदम पातळ असा गोळा नाही करायचा आहे, मध्यम असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाकर व्यवस्थित थापली जाईल. जास्त घट्ट पीठ केलं तर भाकर व्यवस्थित थापली जात नाही आणि पातळ पीठ झालं तर भाकरी खाली चिकटेल. त्यामुळे बघू शकता या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता या पिठामधला एक गोळा मी घेतलेला आहे, तो व्यवस्थित असं गोल करून घ्यायचा आहे आणि हातावर अगोदर थापून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने असं थापून त्याला गोल आकार द्यायचा आहे. आणि आता चाळणीने पातळ पातळ पीठ परातीमध्ये चाळून घ्यायचं आहे. हातावर सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आता एका हाताने भाकर मध्यम आकाराची होईपर्यंत थापायची आहे. एक हात आडवा लावायचा आहे, म्हणजे भाकरीला छान गोल गरगरीत आकार येईल. बघू शकता मध्यम भाकर थापून झाली की मग असे दोन्ही हात एकमेकावर ठेवून खालच्या तळव्याने भाकर थापून घ्यायची आहे. नवीन मुलींना भाकर करायला येत नाही, त्यामुळे एक दोनदा प्रॅक्टिस केली की अगदी कोणालाही जमेल अशी भाकरी. बघू शकता आता भाकर छान थापून झालेली आहे. मधल्या बाजूला सुद्धा थोडंसं हाताने असं थापून सगळी बाजूनी पातळ करून घ्यायची आहे. भाकर आता थापून झालेली आहे. तवा मी मोठ्या गॅसच्या फ्लेमवर तापायला ठेवलेला होता, तर त्याच्यावर भाकर टाकून घेऊया. बाजूला थोड्याफार चिऱ्या गेल्या असतील तर हाताने व्यवस्थित दाबून चिरा बंद करून घ्यायचा आहे आणि वरून आता पाणी लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने भाकरीवर जे असे कोडे राहिलेले आहेत थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि आता भाकर थोडीशी सुकली की सगळ्या बाजूने अशी सोडवून घ्यायची आहे आणि आता भाकर उलथवून घ्यायची आहे. भाकर उलथवताना पटकन उलथवायची आहे. आता 2 मिनिट झालेले आहेत, खालची बाजूसुद्धा व्यवस्थित सुटलेली आहे. आता आपण परत एकदा भाकर तव्यावर टाकून गॅस कमी करून घेऊया आणि आता दुसरी भाकरसुद्धा थापून घेऊया. पहिली भाकरी भाजते आहे तोपर्यंत आपण दुसरी भाकरसुद्धा करून घेऊया. पहिल्या भाकरीप्रमाणेच आता हातावर भाकरी थापून घ्यायची आहे आणि परत एकदा चाळणीने पीठ असं चाळून घ्यायचं आहे. भाकरीवर सुद्धा थोडंसं पीठ लावायचं आहे आणि हाताला पण लावायचं आहे. पहिल्या भाकरीप्रमाणेच आता व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची आहे. तोपर्यंत आपली तव्यावरची भाकरीसुद्धा भाजत आहे.
बघू शकता, पहिली भाकर भाजून होईपर्यंत दुसरी भाकरीसुद्धा मी पहिल्या भाकरीच्या पद्धतीनेच थापून घेतलेली आहे. भाकर आता थापून झालेली आहे. तुम्ही पहिल्यांदाच भाकरी करत असाल तर शक्यतो छोट्या आकाराच्याच भाकरी करा, म्हणजे प्रॅक्टिसने तुम्हाला मोठ्यासुद्धा भाकरी जमतील. आता आपण गॅसवरची भाकरी बघूया. गॅसवरची भाकरी आता उलथून घेऊया. बघू शकता, मागच्या बाजूने व्यवस्थित भाजलेली आहे. आता गॅसच्या जाळावर भाकरी भाजून घ्यायची आहे. बघू शकता, या पद्धतीने भाकरी अशी उलटून पलटून सगळ्या बाजूने अशी फिरवत फिरवत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. बघू शकता, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. अशी गोल गोल फिरवत राहायची आहे आणि जी बाजू भाजली नाही ती जाळावर धरून भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने भाजत राहायची आहे. भाकरी आता छान मस्त भाजून झालेली आहे. आता ती आपण एका जाळीवर काढून ठेवूया, म्हणजे भाकरी ओलसर होणार नाही किंवा टोपल्यात पण काढू शकता. तर दुसरी भाकर टाकूया आणि त्याच पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे. एकाच वेळी दोन भाकरी कशा करायचे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. भाकरीवर चुकून जास्त पाणी पडलं तर ते हाताने असं ओढून परातीमध्ये घ्यायचं आहे. आता भाकर सुकलेली आहे. सगळ्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि नंतरच भाकर उलटवायची आहे. 2 मिनिट, 1 ते 1.5 मिनिट किंवा 2 मिनिट भाकरीला लागतात खालच्या बाजूने भाजण्यासाठी. 1.5 ते 2 मिनिटानंतर अशा पद्धतीने भाकरीच्या कडा सोडून घ्यायच्या आहे आणि भाकर खालच्या बाजूने सुटते की नाही ती चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे भाकर आपली तुटणार नाही. बघू शकता, आता भाकर छान भाजलेली आहे. आता आपण तीसुद्धा गॅसवर भाजून घेऊया. बघू शकता, अशा पद्धतीने गॅसच्या जाळावर भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता, पण तव्यावर एवढी फुगत नाही भाकरी, जाळावर छान फुगते. चुलीवर करत असाल तर चुलीवर तर खूपच छान होते, पण सगळीकडे चूल अवेलेबल नसते, त्यामुळे गॅसवरच भाकरी करतात. बघू शकता, भाकर आता छान भाजलेली आहे. आता आपण तीसुद्धा जाळीवर काढून घेऊया. भाकरी केल्यावर जाळीवर किंवा टोपल्यामध्ये काढून ठेवायची आहे, नंतरच तुम्ही टोपल्यामध्ये किंवा पोळीच्या डब्यात ठेवू शकता. तर भाकरी ओलसर झाली तर अशी भिजून ती चांगली लागत नाही, त्यामुळे शक्यतो अशी जाळीवरच भाकरी काढून ठेवायची आहे. बघू शकता, पातळ आणि गोलगरीत अशा भाकरी तयार झालेल्या आहेत. नवीन मुलींना भाकरी येत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने एक दोनदा प्रॅक्टिस केल्यानंतर अगदी कोणालाही सहज जमतील इतके छान भाकरी तयार होतात. तुम्हाला भाकरी येत नसतील तर तुम्ही या पद्धतीने नक्की भाकरी करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.